हॅलो स्टुडंट्स बी स्कॉलर या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे तर स्टुडंट्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी मंथन राज्यस्तरीय ज्ञान परीक्षेचा दोन हजार चोवीसचा पेपर सोडवणार आहोत त्याचे ॲन्सर की आणि तोच व्हिडिओ स्पष्टीकरणासह सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण सोडवणार आहोत तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि लाईक व कमेंट करा तसेच तुमचे गुण किती होतात ते सुद्धा मला कळवायला विसरू नका चला तर मग आता हा पेपर दोन इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणी मी घेतलेला आहे तो आहे इयत्ता पाचवी आणि सन दोन हजार चोवीस बघा या ठिकाणी विभाग एक इंग्रजी पहिला प्रश्न विच ऑफ द फॉलोइंग सेंटेन्स इज इन करेक्ट इन करेक्ट सेंटेन्स आपल्याला विचारलेलं आहे फर्स्ट आहे है, सप्टेंबर हॅज थर्टी वन डेज हा रॉंग आहे त्यानंतर दे आर नंबर ऑफ स्टार्स इन द काय हेही बरोबर आहे स्पायडर हॅज फोर लेक्स हेही चुकीचं आहे म्हणजे आपलं करेक्ट ॲन्सर काय आहे ए आणि सी त्यामुळं ए अँड ओनली ए अँड सी ऑप्शन टू वेअर विल यू यूज द वर्ड टायगर इन द फॉलोविंग लिस्ट अरेंज इट अल्फाबेटिकल ऑर्डर आता टायगर म्हटल्यानंतर टी आय येईल आणि इथं दोन आहेत तिचे शब्द थ्रो आणि ट्वेंटी मग थ्रोच्या काय होईल आफ्टर येईल आफ्टर थ्रो you are before 20 find the proper words in the following sentence respectively dash dash your teeth and dash dash your face brush your teeth and wash your face choose the correct alternative of framing words at the place of question marks respectively mouse house plants grains Option 3 which of the given sentence is correct sentence for the picture correct sentence the dog is sitting अंडर द ट्री ऑप्शन टू क्वेश्चन सिक्स विच पंक्चुएशन मार्क्स आर यूज्ड इन द फॉलोईंग सेंटेन्स डोंट वरी अमन आय विल डू युअर वर्क फॉर यू या ठिकाणी न वापरलेलं वापरलेलं कोणकोणते आहेत वेगळे कॉमा आहे त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा नाही आहे फुल स्टॉप आणि ॲपल स्टॉप आहे म्हणजे ए सी अँड डी ऑप्शन फोर रीड द फॉलोईंग न्यूज हेडलाइन्स अँड फाईंड विच सब्जेक्ट गिवन न्यूज हेडलाइन्स रिलेटेड टू ही न्यूज आहे बी सी सी अप बी सी सी आय अपॉइंट अमोल मुझुमदार ॲज वुमेन्स क्रिकेट टीम हेड कोच तर हे स्पोर्ट्सशी रिलेटेड आहे फाइंड द रॉंग पेअर ऑफ द रिडल अँड इट्स अँसर रॉंग पेयर विचारलेलं आहे आपल्याला त्यामुळे आय इट ग्रास आय ग्यू मिल्क हे रॉंग पेअर आहे बाकीचे करेक्ट आहेत चूज द करेक्ट सेंटेन्स फॉर सिकिंग परमिशन परमिशन मागण्यासाठी आपण कोणतं वाक्य बोलतो द कॅन आय कॉल माय पॅरेंट्स ऑप्शन फोर स्ट द करेक्ट ऑप्शन अँड कम्प्लीट द सेंटेन्स शी डॅश डॅश गेट अप ॲट सिक्स थर्टी ए एम शी डझंट नेमकं मग अपोज टॉपिक कुठंही ये नाई ऑप्शन टू चूज द करेक्ट ऑप्शन पंक्चुएशन मार्क फॉर अंडरलाईन सेंटेन्स वेअर आर यू गोईंग इथं काय येईल फंक्च्युएशन मार्क क्वेश्चन मार्क ऑप्शन फोर विच बॉडी पार्ट इज यूजड फॉर फर्स्ट टेस्टिंग द फूड फूड टेस्टिंग टंग क्वेश्चन थर्टीन लुक ॲट द क्लॉक व्हॉट टाईम विल इट आफ्टर फोर्टी फाय मिनिट्स पंचेचाळीस मिनिटानंतर कोणता टाईम होईल या ठिकाणी आता वाजले साडेआठ नंतर सव्वा नऊ वाजतील म्हणजे क्वार्टर पास्ट नाईन चूज द सेंटेन्स विच हॅज करेक्ट पंक्च्युएशन मार्क्स हे रॉंग आहे त्यानंतर करेक्ट असलेला वॉट अ ग्रेट सरप्राईज ऑप्शन फोर फिफ्टीन क्वेश्चन लुक ॲट द ग्रीटिंग कार्ड अँड रीड द मेसेज चूज द प्रॉपर डेट इथे हॅपी रिपब्लिक डे म्हटलेला आहे त्यामुळे प्रॉपर डेट ट्वेंटी सिक्स जानेवारी क्वेश्चन नंबर सिक्स्टीन सिलेक्ट द करेक्ट ऑप्शन फॉर द फॉलोईंग सेंटेन्स द सन इज ऑल्वेज इन द डॅशटॅट डायरेक्शन ॲट सेवन एम सेवन एएम म्हणल्यानंतर सकाळची वेळ मग सन कुठे असतो ईस्ट फाइंड आउट द सेट ऑफ मिसिंग लेटर्स द मीनिंगफुल बर्ड्स फ्रॉम द फॉलोईंग आता या ठिकाणी करेक्ट बसणार आहे ऑप्शन थ्रीमधील शब्द इथं स्पियर राहील सर्कल ट्रायंगल त्यानंतर क्यूब आणि इथं कोन विच ऑफ द सिंग्युलर फ्ल्युलर प्लेयर इज करेक्ट करेक्ट पेअर आपल्याला सांगायचं आहे एक बी आहे त्यानंतर बुश बुशेस इतर दोन आहेत ते चुकीचे आहेत इथं उमेन होईल फक्त आणि या ठिकाणी ऑक्सेन येईल म्हणून बी अँड सी ऑप्शन टू फ्रॉम द फॉलोईंग सेंटेन्स विच इज द सेंटेन्स इज पास्ट टेन्स पास्ट टेन्स म्हटलेलं आहे तर ऑप्शन थ्री सिलेक्ट द मिसमॅश पेअर ऑफ ॲनिमल साऊंड्स अँड इट्स अ लिव्हिंग प्लेस रिस्पेक्टिव्हली तर मिसमॅच म्हणजे चुकीची जोडी आपल्याला शोधायची आहे तर ती असेल पिंग नेक्स्ट क्वेश्चन चूज द करेक्ट स्लोगन विच इज रिलेटेड टू ब्लड डोनेशन ब्लड डोनेशनसाठी करेक्ट स्लोगन असेल डोनेट ब्लड सेव्ह लाईव्ह ऑप्शन टू त्यानंतर क्वेश्चन नंबर ट्वेंटी टू चूज द करेक्ट ऑप्शन फॉर मेकिंग रिक्वेस्ट माय सिस्टर ज्योती फॉरगॉट हर पेन ड्राईव्ह अँड वॉन्ट टू बॉरो इट तर ती फॉरवर्ड केलेली आहे त्यामुळे इथं या ठिकाणी रिक्वेस्ट करायची आहे म्हणून आपलं प्लीज गिव मी युअर पेन ड्राईव्ह ऑप्शन टू इन्स्ट्रक्शन फॉर क्वेश्चन नंबर ट्वेंटी थ्री टू ट्वेंटी फाय या ठिकाणी रीड द पॅसेज म्हण प्रोज अँड फाईंड द अँसर द घिवन क्वेश्चन आता त्यावरील क्वेश्चन आपण घेऊया सगळ्यांकडे तुमच्याकडे हा उतारा आहे वॉट इज मीन बाय द वर्ड ॲस्ट्रॉनॉट अ पर्सन हू ट्रॅव्हल्स इन स्पेस ऑप्शन फर्स्ट हू वॉज द फर्स्ट ॲस्ट्रॉनॉट इन द वर्ल्ड वर्ल्डमधला फर्स्ट ॲस्ट्रॉनॉट म्हटलेला युरी गॅगरी त्यानंतर लास्ट क्वेश्चन इन इंग्लिश विच ऑफ द फॉलोविंग सेंटेन्स इज करेक्ट करेक्ट सेंटेन्स असलेलं आपल्याला बघायचं आहे तर त्या ठिकाणी कस सेंटेन्स टू हे करेक्ट आहे त्यानंतर विभाग दोन बुद्धिमत्ताचा असली बघा प्रश्न सव्वीस खालील संख्यामध्ये किती चुकीचे पद ओळखा आता या ठिकाणी चुकीचं पद आहे सत्तावीस कसं ते आपण पाहूया या ठिकाणी एकचा वर्ग ॲड केलेला आहे इथं दोनचा वर्ग ॲड केलेला आहे इथं तीनचा वर्ग ॲड केलेला आहे इथं ऑब्विसली चारचा वर्ग म्हणजे सोळा ॲड व्हायला पाहिजे मग पंधरा आणि सोळा किती होतात एकतीस होतात तरी ते एकतीस यायला हवं होतं म्हणून आपलं ऑप्शन फर्स्ट तुझ्या शेजारच्या आजोबांनी तुला मेडिकलमधून औषधे आणायला सांगितली अशावेळी तू काय करशील तर मेडिकलमध्ये जाऊन त्वरित औषधे घेऊन दे त्यांना देईन पर्यावरण शिक्षण हृदय आता हे जे शब्द दिलेले आहेत त्या शब्दामध्ये एकूण किती जोडाक्षरयुक्त शब्द आहेत जोडाक्षरयुक्त शब्द असलेले बघा पर्यावरण शिक्षण आरोग्य व्यापार प्रदूषण काही मुलं कृपा हृदय यांनाही नाही करतात पण ते कृपामध्ये रु हृदयमध्ये सुद्धा रू, रू हा स्वर आहे प्रदूषण व्यापार आरोग्य शिक्षण पर्यावरण पाच शब्द या ठिकाणी झालेले आहेत आता प्रश्न एकोणतीस ते साठी सूचना खालील प्रश्नात गटाशी जुळणारे पद पर्यायातून शोधायचे चांदोली नवेगाव काजीरंगा पेज सुंदरबन ही सर्व काय आहेत अभयारण्य आहेत त्यामुळे ताडोबा हे या ठिकाणी येईल मरुत अनिल पवन म्हणजे काय वारा हे समानाती शब्द या ठिकाणी आहेत त्यासाठी समीर वायू ही दोन येतील म्हणजे ब आणि क ऑप्शन थ्री क्वेश्चन थर्टी आता थर्टी वनमध्ये बघा काय लॉजिक वापरलेलं आहे तर या ठिकाणी नऊने भाग जाणाऱ्या संख्या आहेत या त्यामुळे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार त्यानंतर बत्तीसमध्ये बघा इथं घन संख्या आहेत हा सातचा घण आहे हा अकराचा घण आहे हा तीनचा घण आहे मग इथं काय येईल पाचचा ही सुद्धा नऊचा घण आहे परंतु आपल्याला मूळ संख्येचा घण इथं या ठिकाणी दिलेला आहे म्हणून आपण उत्तर असेल एकशे पंचवीस नंतर प्रश्न तेहतीसमध्ये बघा काय केलेलं आहे ह्या बाजूचे जे आहेत त्यांची स्थान बदलत चाललेलं आहे एका सांकेतिक भाषेत चलन असं लिहितात कमळ या चिन्हाने दर्शवतात चरक या चिन्हाने तर कचल हा शब्द कसा लिहाल म्हटलेला आहे अक्षरे आणि चिन्हाचा क्रम सारखाच असेल असं काहीही नाही तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं आपल्याला जेवढे अल्फाबेट्स असतील तेवढे या ठिकाणी लिहून घ्यायचे अशा पद्धतीचे प्रश्न आपण बऱ्याच वेळा सोडवलेले आहेत च आहे ल आहे त्यानंतर न क म आता यामधील काय राहिलेलं आहे र तर एवढेच अक्षर आपल्याला या ठिकाणी दिसतात त्यानुसार आपण लिहायचं आहे तर चलन आणि कमलमध्ये सारखं आहे ल आणि या दोघांमध्ये चिन्ह सारखं आहे ते म्हणजे ही आहे त्यामुळे ल साठी असा येईल कमल आणि चरकमध्ये क सारखा आहे तर या दोघांमध्ये चिन्ह कोणतं सारखं आहे तर हॅशच आहे म्हणजे क साठी काय असेल हॅश असेल त्यानंतर चरक आणि चलनमध्ये च सारखं आहे म्हणजे या दोघांमध्ये सारखं काय आहे व्ही सारखं आहे तर त्यामुळे च साठी काय असेल व्ही आणि उरलेले आता शिप्त लिहून टाळायचे न साठी इथं काय राहिलेलं आहे आता हे दोन गेले म्हणजे न साठी हा मसाठी काय राहिला असेल इथं मसाठी हा खाली असलेला आणि इथं र साठी स्टार आता आपल्याला विचारले काय कचल विचारलेला आहे कचल हा क हा च आणि हा ल तर काय यायला पाहिजे हे तीन चिन्ह या ठिकाणी यायला पाहिजे म्हणून आपलं उत्तर काय असेल पर्याय क्रमांक दोन त्यानंतर बघा पस्तीस भारतीचा जन्म दोन हजार पंधरा या वर्षी बालिक दिनाच्या बालिका दिनाच्या दिवशी शनिवारी झाला तर तिचा पाचवा वाढदिवस कोणत्या वारी येईल आता या ठिकाणी दोन हजार पंधरानंतर पाचवा वाढदिवस तिचा येणार आहे दोन हजार वीस दोन हजार वीसमध्ये मध्ये दोन लिप वर्ष येतात पर्यंत दोन लिप वर्ष म्हणजे ते पाच आणि पुढचे दोन वार म्हणजे सात वार पुढं जाणार आहे म्हणून आपलं उत्तर असेल शनिवार कवायतीसाठी जेवढ्या रांगा आहेत तेवढीच मुले प्रत्येक रांगेत आहेत तर मैदानावरील कवायतीसाठी आलेल्या सर्व मुलांच्या पायाची संख्या किती आता या ठिकाणी बघा वीस रांगा आणि वीस वीस मुलं जर घेतले तर चारशे मुलं त्या ठिकाणी होतील आणि त्यांचे पाय जर विचार केले तर चारशे दोन्ही आठशे पर्याय क्रमांक चार प्रश्न सदतीस आणि आडुसीसाठी सूचना खालील प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा आता या तन आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्याय क्रमांक तीन याच्याशी तंतोतंत जुळणारी आकृती आहे पर्याय क्रमांक दोन त्यानंतर बघा पुढे एका संकेतिक भाषेत ए बरोबर दोन बी बरोबर चार म्हणजे दुपटीने झालेलं आहे त्यांची किंमत त्यांचा जो अनुक्रमांक असेल त्याची दुप्पट मग ओचा आहे पंधरा पंधराचं किती होईल तीस आणि यांचं आहे चौदा चा चौदा दोन्ही अठ्ठावीस म्हणजे पर्याय क्रमांक एक वडिलांचे वय आईच्या वयापेक्षा दहा वर्षांनी जास्त आहे आणि मुलाचे वय वडिलाच्या वयाच्या एकशे चारपट आहे जर आईचे वय अडतीस वर्ष असेल तर मुलाचे वय किती आईचे अडतीस असेल तर वडील कितीचे झाले वडिलांचे वय दहा वर्षाने मोठे म्हणजे अठ्ठेचाळीस व मुलाचे त्यांच्या एक चेत चारपट आहे म्हणजे किती झाली बारा पर्या क्रमांक चार सोबतच्या वेनाकृतीत फक्त एकाच आकृतीत असलेल्या अंकाची बेरीज किती येईल आता बघा या ठिकाणी सहा पाच आठ सात तीन दोन दोन एक यांची बेरीज करायची आहे आता तर यांची बेरीज येते चौतीस त्यानंतर बेचाळीस आणि त्रेचाळीस साठी सूचना पुढील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते पर्यायातून शोधायचं आहे सहा नऊ पंधरा सत्तावीस एक्कावन्न आता यामध्ये बघा काय केलेलं आहे त्यांनी या ठिकाणी फरक आहे तीनचा त्यानंतर सहा इथं बारा इथं चोवीस म्हणजे दुपटीने फरक वाढत चालला आहे मग इथं अठ्ठेचाळीस येईल मग किती येईल नव्याण्णव या ठिकाणी येईल त्यानंतर पुढे प्रश्न चव्वेचाळीसमध्ये वरील इंग्रजी अक्षरमालिकेतील उजवीकडून कोणत्या प्रकार क्रमांकाची अक्षरे घेतल्यास पाण्यात राहणाऱ्या प्राण्याचे नाव तयार होईल तर या ठिकाणी इथं बघा हा टी असेल ओ आर परत टी परत ओ इथं आय यस आणि ई म्हणजे टॉर्टाईस या ठिकाणी ब फक्त ब खालील वर्तुळातील संख्यांचा संबंध अभ्यासा आणि प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ती पर्यायतून ये शोधा आता या ठिकाणी लॉजिक काय लावलेलं आहे बघा नऊ आणि गुणिले नऊ करायचे म्हणजे नऊ गुणिले नऊ अधिक आठ गुणिले पाच किती झाले नऊ गुणि नऊ एक्क्याऐंशी अधिक आठा पंचे चाळीस तर यांची बेरीज केल्यास तर एकशे एकवीस येते मग याचं वर्गमूळ या ठिकाणी मध्ये घ्यायचे अकरा इथंही तेच लॉजिक वापरलेलं आहे इथंही तेच आहे नऊ आठे बहात्तर अठरा चौक बहात्तर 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 एकशे चव्वेचाळीस याचं वर्गमूळ बारा इथं घेतलेलं आहे तसंच आपल्याला करायचं आहे बावीस दोन्ही चव्वेचाळीस आठ गुणिले सात किती होतात सातेआटी छप्पन यांची बेरीज होती शंभर शंभरचं वर्गमूळ दहा ते या ठिकाणी येईल पर्याय क्रमांक तीन त्यानंतर प्रश्न चव्वेचाळीस बघा अथर्व पूर्वेला एकवीस किलोमीटर अंतर गेला आता ज्या पद्धतीने तो चालत गेलेला आहे त्या पद्धतीने आपण डायग्राम तयार करायची आता या ठिकाणी अथर्व आहे तो पूर्वेला एकवीस किलोमीटर गेलेला आहे त्यानंतर उत्तरेकडे वळून त्याने तेरा पॉईंट पाच अंतर पार केलेलं आहे त्यानंतर पश्चिमेकडे वळून सात पॉईंट पाच गेल्यानंतर दक्षिणेला तेरा पॉईंट पाच चाललेला आहे म्हणजे परत तो इथं आलेला आहे थांबला आता था इथं या ठिकाणी तो थांबलेला तर तो मूळ ठिकाणापासून किती किलोमीटर अंतरावर आहे आता हे जे अंतर आहे ते सात पॉईंट पाच असेल इथून एवढे अंतर आणि हे तेरा पॉईंट पाच म्हणजे या ठिकाणी आहेच झालेलं आहे आणि हे टोटल डिस्टन्स जे होतं ते एकवीस होतं म्हणजे एकवीस वजा सात पॉईंट पाच करावा लागेल आपल्याला तर किती येईल बघा तेरा पॉईंट पाच एवढ्या अंतरावरती आहे पर्या क्रमांक दोन प्रश्न सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीससाठी साठी सूचना बघा खालील आकृत्यांचे पाण्यातील प्रतिबिंब आपल्याला सांगायचे आहे तर सत्तेचाळीस प्रश्नातील पाण्याचं प्रतिबिंब येईल ते म्हणजे पर्याक्रमांक तीन त्यानंतर प्रश्न अठ्ठेचाळीसमध्ये मध्ये पाण्यातील प्रतिबिंब असलेली आकृती असेल पर्याक्रमांक दोन अभिषेकला तीन बहिणी व तीन भाऊ आहेत कविताला दोन बहिणी व तीन भाऊ आहेत गौरव कविताचा भाऊ आहे अभिषेकची बहीण नंदिनी आहे तर सर्वात जास्त भाऊ कोणाला आहेत तर अभिषेकची बहीण नंदिनी आहे मग नंदिनीला चार भाऊ झाले त्यामुळे या ठिकाणी पर्याय एक असेल प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती पर्यायातून शोधा आता यामध्ये करेक्ट उत्तर आहे ते म्हणजे यांचा जो क्रम आहे तो काय करत आहे बदलत चाललेला आहे म्हणजे घड्याळाच्या उलट दिशाने बदलत चाललेला आहे त्यामुळे आपलं उत्तर असेल त्यामुळे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन गुलाबाला मोगरा म्हटले मोगऱ्याला कमळ म्हटले कमळाला सूर्यफूल सूर्यफुलाला जास्वान तर पुष्कर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणत्या नावाने ओळखाल तर पुष्कर म्हणजे कमळ तर कमळाला सूर्यफूल म्हणून आपलं उत्तर असेल दोन त्यानंतर बघा खालील प्रश्न गटात न बसणारे शब्द पद आपल्याला ओळखायचे आहे तर यामध्ये गटात न बसणारा पद आहे ते म्हणजे कोरोना कारण इतर जे आजार आहेत जुलाब आणि कावेळ हे, हे पाण्यापासून होतात आणि हा हवेतू हवेमार्फत होतो म्हणून आपलं उत्तर असेल ऑप्शन एक रक्ता संस्था पचन संस्था श्वसन संस्था पतसंस्था तर पतसंस्था वेगळा आहे त्यानंतर बघा यामध्ये गटात न बसणारी ते म्हणजे पहिला आहे कारण इतर ज्या संख्या आहेत त्या तीनने भाग जाणाऱ्या आहेत त्यानंतर प्रश्न पंचावन्नमध्ये बघा यांना संक्षिप्त रूप दिलं तर तीन छेद पाच येईल ही तीन छेद पाच येईल इथं सुद्धा इथं बघा तीन ता ता तीन छेद सहा येणार आहे इथं आणि तिथं तीन छेद पाच त्यामुळे वेगळा आहे पर्याय क्रमांक तीन बघा आता त्यानंतर प्रश्न छप्पनमध्ये काय केलेलं आहे घड्याळ दिलेले आहेत त्यामध्ये गटात न बसणारा पद येणार आहे पर्याय क्रमांक तीन कारण इथं विशाल कोण होतो इथंही विशाल कोण होतो आणि इथंही विशाल कोण होतो प्रश्न सत्तावन्न आणि अठ्ठावन्नसाठी सूचना एका सांकेतिक भाषेत अंकासाठी काही चिन्हे दिलेली आहेत त्यांचा अभ्यास करून त्याखाली प्रश्नांचे योग्य उत्तर निवडायचे बघा या ठिकाणी अंक आणि त्यासाठी चिन्ह दिलेले आहेत आता या चिन्हांनी तयार होणाऱ्या संख्येची वर्ग संख्या कोणते हे दोन चिन्ह बघूया आपण इथं एक आणि स्टार साठी सहा म्हणजे संख्या तयार होते सोळा त्या संख्येची वर्गसंख्या आणि घन संख्या अनुक्रमे कोणत्या चिन्हांनी दर्शवाल आता वर्गसंख्या म्हणजे दोनशे सोळा दोनशे छप्पन आता दोनशे छप्पन म्हणाल्यानंतर अधिक चिन्ह आणि ॲट दी रेट आणि स्टार म्हणजे हे येईल आता हे बघितलं तर इथं आणि इथं दोन्ही ठिकाणी आहे मग आपण काय करूया त्याचा घन बघूया मग घणाच्या एकक स्थानी जर घन तुम्हाला करायला वेळ लागत असेल तर एकक स्थानचा अंक बघायचा याचा घन करत असताना एकक स्थानी काय येणार आहे म्हणजे परत सोळाने गुणतो सहा सहा छत्तीस सहाच येणार आहे मग सहासाठी काय आहे स्टार मग एकक स्थानी इथं स्टार आहे म्हणून या ठिकाणी इथं आपल्याला कुठं स्टार दिसत नाही म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक तीन अशा पद्धतीनेही आपण सोडू शकतो किंवा तुम्ही डायरेक्ट घन करा आणि उत्तर शोधू शकता त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न त्यानंतर प्रश्न अठ्ठावन्न सर्वात मोठ्या चार अंकी संख्येत दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या मिळवल्यास येणारे उत्तर चिन्हात कसे लिहा सर्वात मोठी चार अंकी संख्या म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णव दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या आहे सत्त्याण्णव तर उत्तर काय येईल म्हटलं आता मिळवायचं आहे म्हणून आपल्याला बेरीज करावं लागेल बघा किती येईल यांची बेरीज करूया आता आपण किती आलेली आहे दहा हजार शहाण्णव मग त्यासाठी आपण चिन्ह बघूया आता बघा या ठिकाणी एक साठी आहे भागिले शून्यसाठी आहे कुणीले परत शून्य नऊ साठी आहे त्रिकोण आणि सहासाठी आहे पुली म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन त्यानंतर प्रश्न पुढील बघा नाटक पाहण्यासाठी असलेल्या तिकिटाच्या रांगेत उभ्या असलेल्या मनोहरच्या मागे एकोणीस इथं मनोहर आहे मनोहरच्या मागे एकोणतीस एकोणावीस आणि पुढे नऊ जण आहेत आणि मनोहर एक दहा म्हणजे दहा आणि एकोणावीस किती झाले टोटल एकोणतीस व्यक्ती त्या रांगेत उभे आहेत तर शेवटून तेराव्या व्यक्तीचा व्या व्या पुढून कितवा क्रमांक असेल शेवटून तेराव्या म्हणजे इकडे आपण बारा सोडले तर किती राहतात सतरा म्हणजे कितवा क्रमांक असेल सतरावा तुमच्या गावातील नदीचे पाणी दूषित होऊ नये यासाठी पुढीलपैकी कोणती कृती योग्य ठरेल तर नदीच्या नदीवर जाऊन कपडे न धुणे ही कृती योग्य ठरेल त्यानंतर प्रश्न एकसष्ट आणि बासष्टसाठी सूचना आहे प्रश्न आकृत्यांची आरशातील प्रतिमा असणारी आकृती आपल्याला शोधायची एकसष्ट प्रश्नामध्ये बघा याची आपल्याला आरशातील प्रतिमा बघायची तर, तर याची आरशातील प्रतिमा येईल पर्याय क्रमांक तीन त्यानंतर प्रश्न आकृती बासष्टमधील मधील याची आरशातील प्रतिमा असणार आहे पर्याय क्रमांक तीन त्यानंतर बघा पुढील प्रश्न प्रकाश क्रिकेट व फुटबॉल खेळतो आता या ठिकाणी आपण डायरेक्ट इथं जसं माहिती दिलेली आहे त्याप्रमाणे आपण लिहून घेऊया म्हणजे आपल्याला उत्तर चुकणार नाही आता या ठिकाणी बघा इथं प्रकाश घेऊया त्यानंतर आकाश संजय आणि अक्षय आता या ठिकाणी खेळ पण घेऊया आपण फुटबॉल त्यानंतर हॉकी त्यानंतर कबड्डी तीनच खेळ या ठिकाणी आणि क्रिकेट चार खेळ आहेत आता याच्यानुसार आपल्याला काय आहे कोण कोणता खेळ खेळतो त्या ठिकाणी राईट करायचे प्रकाश क्रिकेट आणि फुटबॉल खेळतो म्हणजे इथं क्रिकेट आणि फुटबॉल या दोन खेळाला क्रॉस त्यानंतर तो, तो आकाश फक्त हॉकी खेळतो फक्त हॉकी खेळतो आकाश म्हणजे इथं तीन खेळ खेळत नाही तो संजय कबड्डी आणि फुटबॉल खेळतो संजय कबड्डी आणि फुटबॉल इतर खेळ तो खेळत नाही अक्षय फुटबॉल सोडून सर्व खेळ खेळतो तर क्रिकेट खेळणारे कोण आता या ठिकाणी क्रिकेट आहे क्रिकेट खेळणारा कोण आहे प्रकाश आणि अक्षय पर्याक्रम तीन वरील अंकमालेतील उजवीकडून आठव्या अंकाचा वर्ग व डावीकडून पाचव्या अंकाचा वर्ग यातील फरक किती येईल उजवीकडून आठवा अंक म्हटलेला आहे आठ आहे आणि इकडं डावीकडून पाचवा अंक सात आहे तर यांच्यातील वर्गातील फरक म्हटलेला आहे आठचा वर्ग चौसष्ट सातचा वर्ग एकोणपन्नास यांच्या वर्गातील फरक किती येतो पंधरा पर्याय क्रमांक दोन पुढील अक्षरमालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते पद येईल आता सरळ सरळ तुम्हाला इथे ए बी सी डी दिलेली आहे ए बी सी डी ई e, एफ जी एच आय जे के एल एम एन आणि ओ पी म्हणजे सी जी एन पी पर्याय क्रमांक तीन प्रश्न छासष्ट सत्तर साठी सूचना पुढे दिलेल्या प्रत्येक प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या पदामध्ये विशिष्ट संबंध आहे तसाच संबंध तिसऱ्या व चौथ्या पदामध्ये आहे हा संबंध शोधून प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते पद येईल ते पर्यायातून शोधा आता पाच जूनला जागतिक पर्यावरण दिन असतो साजरा करतात तर एकवीस सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय शांतता दिन त्यानंतर बघा प्रश्न सदुसष्टमध्ये काय के केलेलं आहे वरचे जे अल्फाबेट आहेत ते खाली घेतलेले आहेत आणि त्यांचा आकार जो आहे तो बदललेला आहे आणि त्यांची जागा बदलली आहे म्हणजे यू पीचं पी यू केलेलं आहे के डब्ल्यूचं डब्ल्यू के आणि हा शेप जो आहे बाजूचा तो बदललेला आहे म्हणजे बाहेरील शेप आत घेतलेला आहे आतला शेप बाहेर तसंच आपल्याला इथं करायचं आहे आता ई ऐवजी डी ई पाहिजे आणि हा हा जो चौकोन आहे यांचा तो बाहेर आणि वर्तुळात ह्या गोष्टी पाहिजे म्हणजे या ठिकाणी बाहेरील आकार बरोबर आहे मग आता आपण बघूया मधले अक्षर बरोबर आहेत का तर वर काय आला पाहिजे वरचे अल्फाबेट खाली खालचे वर, खार वर केले म्हणजे जे ऐवजी वाय जे, जे यायला पाहिजे म्हणजे पर्याय क्रमांक चार त्यानंतर बघा प्रश्न अडुस छत्रपती संभाजीनगरचा संबंध आहे हिमृशाली तसं हातमाग आणि यंत्रमागावरील कापड हातमाग आणि यंत्रावरील कापड हे येवला या ठिकाणी आपल्याला मिळतं कारण तिथल्या पैठणी प्रसिद्ध आहेत त्यानंतर प्रश्न एकोणसत्तरमध्ये मध्ये बघा सातचा सा संबंध तीनशे ब्याण्णवशी दिलेला आहे आता या ठिकाणी काय केलेलं आहे सातचा सा घन अधिक सातचा सा वर्ग केले म्हणजे तीनशे त्रेचाळीस अधिक एकोणपन्नास बघा यांची एक बेरीज किती येते तीनशे ब्याण्णव तसंच आपल्याला बाराचा घन अधिक बाराचा वर्ग बाराचा घन होतो सतराशे अठ्ठावीस वर्ग आहे एकशे चव्वेचाळीस यांची बिर येते अठराशे बहात्तर पर्याय क्रमांक एक, एक। त्यानंतर पुढे प्रश्न सत्तरमध्ये बघा काय केलेलं आहे अठ्ठावीस आणि चौऱ्याण्णव या ठिकाणी पहिला जो अंक आहे त्याची दुप्पट केलेली आहे म्हणजे किती चार आणि गुणिले दुसरा अंक आठ म्हणजे किती झाले बत्तीस हेच बत्तीस त्यांनी इथं मध्ये लिहिलेलं आहे आणि पहिला शेवटचा अंक इथं बाजूला लिहिले आहेत तसंच करायचं आपल्याला नऊ आणि चार साईडला लिहायचे आहेत आता आणि त्यांच्या मध्ये पहिल्या संख्येचा वर्ग हे पहिल्या संख्येची दुप्पट किती येते नऊ गुणिले दोन अठरा आणि त्याला चार निघुणायचं अठरा चौक बहात्तर म्हणजे यांच्यामध्ये बहात्तर ही संख्या येते म्हणून आपलं उत्तर असेल क्रमांक तीन त्यानंतर वाक्य दिलेलं आहे तुम्हाला गोवा हे भारतातील सर्वात कमी क्षेत्रफळ असलेले राज्य आहे तर या वाक्यातील डावीकडून कोणत्या क्रमांकाचे अक्षरे घेतल्यास वजन शब्दाचा समानाती शब्द तयार होईल आता या ठिकाणी डावीकडून बघा एक दोन तीन चार चौथे घेऊया आणि पाचवी घेऊया भार म्हणजे वजन म्हणजे पर्याय क्रमांक दोन त्यानंतर बहात्तर प्रश्न सोबतच्या आकृतीत एकूण किती चौकोन आहेत तर सोबतच्या आकृतीत एकूण चौकोन आहेत नव्वद त्यानंतर बघा शिवांजलीला अंकितापेक्षा अधिक गुण पण अनुराधापेक्षा कमी गुण मिळाले आहेत आता जसं आपण इथं माहिती दिली त्यानुसार आपण करून घेऊया आता शिवांजलीला अंकितापेक्षा अधिक गुण मग इथं आपण शिवांजली घेऊया अधिक अंकितापेक्षा अधिक आहेत पण अनुराधापेक्षा कमी आहेत म्हणजे अनुराधाला शिवांजलीपेक्षा जास्त समीक्षाला अंकिता इतकेच आहेत इथं समीक्षा येईल आणि वृषालीपेक्षा जास्त गुण मिळालेत पण वृषालीपेक्षा जास्त म्हणजे वृषालीला कमी तर सर्वात जास्त गुण कोणाला मिळाले आहेत तर अनुराधाला त्यानंतर प्रश्न चौऱ्याहत्तर सूरज आग्नेकडे दिशेकडे तोंड करून उभा आहे आता या ठिकाणी बघा आपण डायरेक्शन घेऊया आग्ने इकडे आग्नेकडे तोंड केलेला आहे त्याने तो काटकोणात उजवीकडे वळला म्हणजे आता इथं तोंड आहे त्याचं उजवीकडे काटकोणात वळलेलं आहे म्हणजे या दिशेला तो येईल तीन वेळा वळलेला आहे तो म्हणजे परत इथे आणि इथे म्हणजे तिसऱ्या वेळेस तो इथे असेल व डावीकडे एक वेळा पंचेळीस कोणात ओळला म्हणजे या ठिकाणी तो आलेला आहे तर त्याच्या पाठीमागची दिशा विचारलेली आहे पाठीमागची दिशा काय कोणती असेल दक्षिण कारण तो आता आहे उत्तरेला प्रत्येकी चार रुपये दराने दररोज तीन वर्तमानपत्रे पाच जानेवारी दोन हजार वीस ते चौदा मार्च दोन हजार वीस अखेर घेतल्यास एकूण किती रुपये खर्च होईल आता पाच जानेवारीपासून चौदा मार्चपर्यंत किती दिवस होतात ते काढायचं आहे आपल्याला आता पाच जानेवारी म्हटलेलं आहे म्हणजे जानेवारी महिन्यातले चार दिवस जर आपण वगळले तर एकतीसमधून चार गेल्यानंतर किती राहतात सत्तावीस त्यानंतर फेब्रुवारीचे वीस म्हणजे लीप वर्ष आहे एकोणतीस दिवस त्यानंतर मार्चचे चौदा दिवस तर यांची बेरीज करूया नव्वद चार तेरा तेरा सात वीस तीन पाच सात किती दिवस झाले सत्तर आता याला चारने गुणूया किती होतात सात चौक अठ्ठावीस म्हणजे दोनशे ऐंशी रुपये हा एका वर्तमानपत्राचा झाला पण तीन वर्तमानपत्रे घेतली जातात म्हणजे दोनशे ऐंशी गुणिले परत तीन करावं लागेल आपल्याला तर किती होतात बघा आठ त्रिक चोवीस दोन तीन दोन्ही सहा दोन आठ आठशे चाळीस रुपये पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे यासाठी प्रश्न नीट वाचणं गरजेचं आहे चला तर मग आता हा व्हिडिओ आणि त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमचे मार्क्ससुद्धा कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअरसुद्धा करा चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन प्रश्नपत्रिका घेऊन नव्या नव्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद